नमस्कार, मी अनिता आपल्या सर्वांचं स्वागत करते आपले कोकण चॅनलमध्ये. तर आज मी पावभाजी बनवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तुम्ही. पावभाजीसाठी लागणारे साहित्य दाखवते तुम्हाला. इकडे वाटाणे घेतलेले, इकडे बीटरूट आहे, फ्लावर घेतले साफ करून, टमाटे घेतलेले चार छोटी छोटी, इकडे शिमला मिर्च घेतलेले, गाजर घेतलेले, इकडे मी दुधी घेतलेले, दुधी वापरते मी पावभाजीमध्ये. आणखी इकडे एक बटाटा घेतलेला आहे. चला तर आपण भाजी शिजत टाकूया. कुकर घेतलेला आहे, इथे भाज्या टाकूया आपण. पाहू शकता मी टमाटे याच्यामध्ये शिजत टाकणार आहे. एक ग्लास पाणी टाकते, एक चमच मीठ टाकायचं आहे आपल्याला, आणखी हळदी टाकते. बंद करूया आपण, आणखी शिजत ठेवूया. आपल्याला दहा मिनिटासाठी ठेवायचे आहे भाजी शिजत. दहा मिनटं झालेले आहेत. चला तर आपण कुकर खोलूया. भाजी शिजलेली आहे आपली. बटर टाकूया आपण. तेल टाकते बटर सोबत. जिरा टाकूया, हिंग टाकते, हिरवी मिरची आणखी अद्रक मिक्स करून घेऊया. ही लोक लसूण खात नाही, त्याच्यामुळे मी लसूण वापरली नाही आहे. आपल्याला कांदा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता कांदा आपला लाल झालेला आहे. आपण मसाले टाकून घेऊया. इकडे मी पावभाजी मसाला टाकते, हळदी पावडर, धनिया पावडर, लाल तिखट टाकते, काश्मीरी लाल मिर्च टाकते एक चमच. आपला मसाला मस्त भाजून झालेला आहे, पाहू शकता. टमाटे टाकते, मीठ टाकते मी. आपल्या चवीप्रमाणे मसाले वापरायचे आहेत आपल्याला. आणखी थोडीशी कोथिंबीर टाकते. भाजी हलवून घेऊया. झाकण काढूया. आपली भाजी तयार झालेली आहे, पाहू शकता. कोथिंबीर टाकते. पाहू शकता कलरही खूप छान आलेला आहे. अर्धा निंबूचा रस टाकते मी. आपली पावभाजी तयार झालेली आहे, पाहू शकता.
तर आजची पावभाजी कशी झाली कमेंट करून सांगा. आपले कोकण चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.